नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण सकाळच्या नाश्त्याला म्हणा किंवा मुलांच्या टिफिनसाठी म्हणा, आपण कशासाठीही एकदम पौष्टिक, खुसखुशीत, मऊ लुसलुशीत असे मेथीचे थेपले कसे बनवायचे ही रेसिपी बघणार आहे. अनेक ठिकाणी मेथीचे पराठेसुद्धा याला म्हटलं जातं, मेथीचे थेपले म्हटलं जातं किंवा मेथीची मसाला चपातीसुद्धा म्हटलं जातं. तर ती कशा पद्धतीने बनवायचं हे बघणार आहे. तर चला पटकन रेसिपीकडे वळूया. इथे आपल्याला मेथी घ्यायची, किती प्रमाणात आपण थेपले बनवणार आहे त्यानुसार मेथी आपल्याला ताजी फ्रेश घ्यायची, धुवून चांगली निथळून आपल्याला घ्यायची. आणि मेथीची घेताना फक्त मेथीची पानं आपल्याला इथे घ्यायची आहे, देठ अजिबात आपल्याला इथे घ्यायचं नाही. आणि मेथी चिरताना लई जास्त बारीक अजिबात चिरायची नाही, तर थोडी आपल्याला ती मोठीच अशी चिरून घ्यायची आहे. इथे मेथी आपण चिरून घेतलेली आहे. त्यानंतर ना मी इथे एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला चिरलेली मेथी घालायची. आता यामध्ये आपल्याला काय साहित्य घालायचं, त्यामुळे मेथीचे थेपलेसुद्धा चवीला खूप चांगले होतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते अगदी दोन दिवस म्हटलं, दोन तीन दिवस म्हटलं तरी मऊ लुसलुशीत राहतील. आलं लसूण हिरव्या मिरचीची मी इथे पेस्ट घेतलेली, ती आपल्याला एक चमचा घालायची. आता इथे मेथीचे थेपले मऊ लुसलुशीत राहण्यासाठी आपल्याला यामध्ये घट्टसर असं ताजं फ्रेश असं दही घालायचं. दही जास्त आंबट घालायचं नाही आणि दही लगेच फ्रीजमधून काढलेलं थंड दही यामध्ये अजिबात घालायचं नाही, तर नॉर्मल टेम्परेचरला आलेलं दही आपल्याला यामध्ये घालायचं. अर्धा चमचा ओवा घातलेला आहे आणि एक ते दोन चमचे आपल्याला पांढरं तीळ यामध्ये घालायचं. आता मसाले आपल्याला घालताना हळद ऑप्शन आहे, हळद नाही घातली तरी चालेल, पण मी इथे हळद घातलेली आहे. लाल तिखट, गरम मसाला घालायचा, धने पावडर आपल्याला यामध्ये घालायची, कांदा लसूण मसाला आपल्याला यामध्ये घालायचा आणि जो आपला मिक्स मसाला असतो जो सगळ्याला आपण ऑल टाईम वापरतो तो आपल्याला यामध्ये एक चमचा घालायचा. चवीप्रमाणे आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आणि थोडीशी आपल्याला यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची. हे सगळं पहिलं आपल्याला मेथीला चोळून घ्यायचं आणि मग यामध्ये आपल्याला पीठ घालायचं. आता एक वाटी आपण मेथी घेतली होती, आता एक वाटीसाठी आपल्याला यामध्ये अगदी साधारणतः त्याच वाटीने जर आपण प्रमाण घेतलं तर चार किंवा साडेचार वाट्या असं हे प्रमाण इथे पिठाचं बसू शकतं. आता इथे थेपल्यांसाठी आपण पीठ कसं मळायचं, तर नेहमीचं चपाती जसं मळतोय ना तसंच आपल्याला ते असं सैलसर मळून घ्यायचं. जितकं तुम्ही सॉफ्ट पीठ मळाल ना तितकं तुमचे थेपले मऊ लुसलुशीत येतात, खायला रुचकर लागतात. जर तुम्ही घट्ट असं कडक पीठ जर मळलं ना तर थेपले अगदी मऊ लुसलुशीत न होता असे वातड होतात, खायलासुद्धा ते असे एकदम वातडल्यासारखे लागतात.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे खाताना असा गुदारा बसल्यासारखं जाणवतं. पीठ आपण इथे चांगलं असं सॉफ्ट मळून घेतलेले आहे. तीन चमचे तेल आपल्याला यामध्ये घालायचं आणि तेलामध्ये परत एकदा पीठ आपल्याला इथे चांगलं मळून घ्यायचं. आता पीठ आपलं मळून झालं ना तर आपल्याला पंधरा वीस मिनटं हे पीठ चांगलं इथे भिजायला ठेवायचं. पीठ मळल्या मळल्या लगेच थेपले करायला नाही घ्यायचं, तर कमीत कमी वीस मिनटं तरी हे पीठ चांगलं भिजायला ठेवायचं. पीठ भिजल्यामुळे थेपले मऊ लुसलुशीत येतात. आता वीस मिनिटानंतर ना तुम्ही इथे बघू शकता पीठ हलकंसं सॉफ्ट झालेलं आहे, थोडंसं पातळ झालेलं आहे. याच पद्धतीने जर तुमचं थेपल्याचं पीठ बनवून तयार झालं तर थेपले कधीही तुमचे फसणार नाही, कधीही ते वातड होणार नाही, कडक होणार नाही, मऊ लुसलुशीत सॉफ्ट आणि खायला एकदम रुचकर लागतील. आता इथे मी मोठा जे लिंबू असतं आपलं मोठं लिंबू, त्याच्या आकाराचा मी इथे गोळे बनवून घेतलेले. आता मेथीचे थेपले लाटताना तुम्हाला ते जितकं शक्य होईल तितकं ते तुम्ही तुम्ही पातळ लाटलं तरी चालेल, जाड अजिबात लाटायचं नाही. नेहमीच्या चपातीपेक्षाही ते पातळ लाटायचं. आणि थेपले पॅनवरती आपण घालून घेतल्याच्या नंतरनं गवळे गवळे असतानाच ते उलटायचं. जर जास्त भाजले गेले आणि मग तुम्ही तेल किंवा तूप लावलं तर थेपले कडक होतात. त्यामुळे थेपले हे गवळे गवळे असताना उलटे करायचे, गवळे गवळे असतानाच तेल किंवा तूप लावायचं आणि मग थेपले आपल्याला इथे चांगले भाजून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता की ते व्यवस्थित भाजलं गेलेले, उलटलं तुम्ही बघू शकता अगदी गवळे गवळे इथे मी उलटलं गेलेले. जसं आपण पुरणपोळी गवळी गवळी असताना उलटतो अगदी त्याच पद्धतीने थेपल्याची प्रोसेस आहे. तेल किंवा तूप लगेच लावून घ्यायचं आणि मग थेपले आपल्याला इथे चांगले भाजून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपण इथे थेपले बनवून घेतलेले. आता गरम असतानाच आपल्याला यावरती तूप लावून घ्यायचं. तूप किंवा बटर तुम्ही इथे लावून घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आणि त्यानंतरनं थेपले असे आपल्याला एकावरती एक ठेवायचे. अगदी दोन तीन दिवस थेपले चांगले मऊ लुसलुशीत राहतात. तोपर्यंत थेपले आपले राहतही नाही, लगेच संपून जातात. पण मी तुम्हाला सांगितलं की दोन तीन दिवस तरी ते असे मऊ लुसलुशीत राहतील, कडक अजिबात होणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे थेपले चांगले हवाबंद डब्यात ठेवायचे. बाहेरची जर हवा लागली तर पीठ गव्हाचं असल्यामुळे ते वातड होतं. इथे तुम्ही सॉसबरोबर, दह्याबरोबर, लोणच्याबरोबर, कशाही बरोबर खाऊ शकता किंवा तसेसुद्धा कोरडे तुम्ही इथे थेपले खाऊ शकता. तर ती रेसिपी कशी वाटली?